म्हसवड पालिकेची थकबाकीदार गाळेधारकांवर कारवाई, तब्बल 1 कोटी 5 लाख इतकी थकबाकी वसूल. म्हसवड नगर परिषद कार्यक्षेत्रातील शॉपिंग सेंटरमधील गाळेधारकांकडून बऱ्याच वर्षांपासून थकीत भाडे वसुलीचा प्रश्न प्रलंबित होता. अखेर नगर परिषद प्रशासनाने कडक पावले उचलत थकबाकीदार गाळेधारकांविरोधात मोठी कारवाई केली. 24 मार्च 2025 रोजी नगर परिषदेने धडक वसुली मोहीम राबवत तब्बल 1 कोटी 5 लाख इतकी थकबाकी वसूल केली. तसेच थकबाकी भरू न शकलेल्या पाच गाळे सीलबंद करण्यात आले. म्हसवड नगर परिषदेच्या मालकीचे एकूण 127 गाळे असून अनेक गाळेधारकांनी वर्षानुवर्ष गाळा भाडे भरले नव्हते. प्रशासनाने वारंवार नोटिसा बजावूनही गाळेधारकांकडून अपेक्षित प्रतिसाद मिळत नव्हता. त्यामुळे मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांच्या मार्गदर्शनाखाली थकबाकीदारांवर कठोर कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला. या कारवाईत कार्यालय अधीक्षक अविराज पाटील आणि स्वच्छता निरीक्षक सागर सरतापे यांनी पथक प्रमुख म्हणून महत्त्वाची भूमिका बजावली. त्यांच्या मार्गदर्शनाखाली नितीन लोखंडे, सहाय्यक कर निरीक्षक शुभांगी माळी, सहाय्यक कार्यालय अधीक्षक रुपाली माडकर, कनिष्ठ अभियंता सूरज पवार, कनिष्ठ अभियंता यश कोरुचे, सुनील माडे, संजय जाधव, शुभम चव्हाण, रोहित बारवासे, शिवराज भोसले, प्रवीण कांबळे, धीरज खंदारे व इतर कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले. कारवाईदरम्यान अनेक गाळेधारकांनी तातडीने थकीत रक्कम भरली, तर काहींनी थोड्या वेळाची मुदत मागितली. परंतु ज्यांनी अद्यापही भाडे भरले नाही, त्यांच्यावर पुढील कठोर कारवाईचा इशारा नगर परिषद प्रशासनाने दिला आहे. मुख्याधिकारी डॉक्टर सचिन माने यांनी स्पष्ट केले की नगर परिषदेच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत हा गाळे भाडे असून त्यावर नगर परिषदेच्या विविध विकास कामांचा खर्च अवलंबून आहे. थकबाकीदार गाळेधारकांनी वेळेत भाडे भरले नाही तर त्यांच्यावर अजून कठोर पावले उचलण्यात येतील. पुढील टप्प्यात आणखी गाळे सील करण्याची तयारी आहे. या धडक कारवाईनंतर गाळेधारकांमध्ये संमिश्र भावना दिसून आल्या. काहींनी प्रशासनाच्या निर्णयाचे समर्थन करत भविष्यात वेळेत भाडे भरण्याचे आश्वासन दिले, तर काहींनी अचानक कारवाईमुळे नाराजी व्यक्त केली. या मोठ्या कारवाईनंतर इतर थकबाकीदार गाळेधारकांवरही दबाव निर्माण झाला असून अनेकांनी थकबाकी भरण्यासाठी नगरपरिषद कार्यालयाशी संपर्क साधण्यास सुरुवात केली आहे. या कारवाईमुळे नगरपरिषदेकडे मोठ्या प्रमाणावर निधी जमा झाला असून हा निधी आगामी नागरी सुविधा व विकास कामांसाठी वापरण्यात येणार असल्याचे प्रशासनाने सांगितले.